सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. कैलासवासी आनंदा महादेव तळे यांचे नातू व श्री श्रीरंग आनंदा तळे, राहणार मासाळवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांचे चिरंजीव चिरंजीव नानासाहेब आणि कैलासवासी तुकाराम शामराव हाके यांची नात व श्री साहेबराव तुकाराम हाके, राहणार हाकेमळा, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांची सुकन्या चिसौका सानिका यांचा साखरपुडा समारंभ रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजता. कार्यक्रम स्थळ हाकेमळा, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. निमंत्रक श्री सागर महादेव तळे, माजी सरपंच मासाळवाडी, श्री रावसाहेब मारुती मासाळ, लोकनियुक्त सरपंच मासाळवाडी. समस्त तळे व हाके परिवार दोन्ही परिवाराकडून आपणास हे आग्रहाचे व अगत्याचे निमंत्रण.
या फुलाला सुगंध मातीचा, सुगंध.
धन्यवाद.